मंगळ जर सप्तम भावात असेल तर जातकाला काय फळ बघायला मिळतं हे आपण आता बघणार आहोत. हे बघा, मंगळ जर सप्तम भावात असेल तर सप्तम भावातून आपण काय बघतो? तर सप्तम भावातून आपण सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण सप्तम भावातून विवाह बघत असतो. त्यानंतर विवाहाचा जोडीदार कसा मिळेल, वैवाहिक सुख कसे असेल, त्यानंतर व्यवसाय आणि भागीदारी हे आपण सप्तम भावातून बघत असतो. तर सप्तम भावात जर मंगळ असेल तर होणारा जो जोडीदार असतो तो गौरवर्ण असतो, शिस्तप्रिय असतो, कर्तृत्ववान असतो, त्याचं राहणं हे नीटनेटकं असतं आणि त्यातल्या त्यात तो कार्यकुशल आणि संकटांना तोंड देणारा असतो. तो कडक असतो, त्यानंतर शीघ्रकोपी असतो, संतापी असतो. विवाहात अडचणी, अशा लोकांच्या विवाहात अडचणी येतात, कारण सप्तमात मंगळ असेल तर विवाहात ही अडचणी येते. त्यानंतर विवाहामध्ये फसवणुकीची शक्यता व वैवाहिक सुखात कमी असे या लोकांचं आपल्याला बघायला मिळतं. यांचं जे वैवाहिक सुख असतं त्या सुखामध्ये फार कमतरता असते, कमी असते आणि विवाह जमण्यामध्ये पण खूप जास्त अडचणी येताना आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर व्यवसायामध्ये या लोकांना यश मिळतं आणि भागीदारी त्रास शक्यतो टाळावी. अशा लोकांनी भागीदारी करू नये. ज्यांच्या सप्तमात मंगळ असेल तर अशा लोकांनी भागीदारी करू नये, कारण भागीदारी व्यवसायातून या लोकांना त्रास होताना आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मंगळ जर बिघडला असेल तर या लोकांचं वैवाहिक काय होतील? मंगळ जर बिघडला असेल तर अशा लोकांच्या वैवाहिक सुखात कमतरता असते. त्यानंतर म्हणजे वैवाहिक सुख त्यांना लाभत नाही, नेहमी भांडणं, ताण तणाव, जोडीदाराशी न पटणे अशा प्रकारचा त्रास त्यांना होतो आणि या छोट्या छोट्या भांडणातून मोठे भांडणं होतात आणि या मोठे भांडणं सतत चालू असल्यामुळे या लोकांचा घटस्फोटापर्यंत सुद्धा विषय जातो आणि अशा लोकांचा घटस्फोट होताना पण आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यातल्या त्यात त्यानंतर यांची विवाह बाह्य प्रकरणे जास्त असतात. सप्तमात जर मंगळ असेल तर यांना अट्रॅक्शन जास्त असतं, त्यामुळे यांची विवाह बाह्य संबंध किंवा विवाह बाह्य प्रकरणे हे जास्त प्रकारचे बघायला मिळतात. जर सप्तमात जर मंगळ असेल आणि तो जर बिघडला असेल तर अशा जातकांचे विवाह बाह्य संबंध हे आपल्याला खूप होताना दिसतात आणि मग त्याचंच कारण यांचे संबंध जर बाहेर असेल तर अशा वेळेस सतत भांडणं, त्रास वगैरे हे चालू असतो आणि त्यातूनच यांचा विषय जो असतो तो डायरेक्टली घटस्फोटापर्यंत पण जातो आणि अशा व्यक्तींचे घटस्फोट होताना आपल्याला बघायला मिळतं.
यांच्या पती पत्नीमध्ये नेहमी मतभेद असतो, एकमेकांचं जमत नाही. पती पत्नीमध्ये आपल्याला नेहमी मतभेद बघायला मिळतो मग सप्तमात जर मंगळ असेल तर. त्यानंतर व्यवसाय व भागीदारीत फसवणूक होण्याची शक्यता ही जास्त असते किंवा होतेच. त्यामुळे सप्तमात जर मंगळ असेल तर अशा लोकांनी भागीदारी ही करूच नाही आणि जर केली आणि तो मंगळ जर बिघडला असेल तर भागीदारीमध्ये यांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होताना आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे अशा लोकांना व्यवस्थित सल्ला द्यावा की भागीदारीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यवसाय आपण हा करू नये, कारण अशा लोकांना भागीदारी ही परवडत नाही किंवा एक प्रकारे म्हणा किंवा धार्जिन नाही किंवा अशा लोकांनी करू नये. आणि त्यातल्या त्यात जर मंगळ बिघडला असेल तर भागीदारी व्यवसायातून किंवा भागीदारीतून यांना खूप मोठ्या प्रकारचं संकट यांच्यावर येतं आणि अशामध्ये खूप यांचे लॉसेस होतात. आणि त्यामुळे ज्यांच्या सप्तमात मंगळ असेल तर अशा लोकांनी भागीदारी ही करूच नाही. ठीक आहे, समजलं इथपर्यंत?